नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. सगळ्यात मोठी बातमी, ब्रेकिंग बातमी सध्या समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा छडा लागण्यास मदत होणार आहे, कारण मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले हा पोलिसांनी पुण्यामधनं ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला पुण्यामधून ताब्यात घेण्यात आल्याची बातमी सध्या फ्लॅश होतीये. ब्रेकिंग बातमी सध्या समोर येते. आरोपीला पुण्यातून ताब्यात घेण्यात आलेला आहे. दोन आरोपी सध्या ताब्यात घेण्यात आल्यात असल्याची माहिती समोर येते. सुधीर सांगळे जो फरार आरोपी होता तो देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि सुदर्शन घुले जो मुख्य आरोपी या केसमधील होता त्याला देखील ताब्यात घेण्यात आल्याची सगळ्यात मोठी बातमी, ब्रेकिंग बातमी सध्या समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन फरार आरोपींपैकी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींना सीआयडी तसेच महाराष्ट्र पोलिसांनी ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. यातील आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे जो या तिघांच्या सोबत होता तो सध्या फरार असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु त्याचं देखील लोकेशन हे पोलिसांना मिळालेलं असल्याची माहिती सध्या समोर येते. तर सुदर्शन घुले जो फरार आरोपी होता आणि मुख्य आरोपी या केसमधला होता त्याला पोलिसांनी पुण्यामधनं ताब्यात घेतले असल्याची माहिती समोर येते. सुधीर सांगळे याला देखील ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे दोन आरोपी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. यांचा तिसरा साथीदार, तिसरा सह आरोपी कृष्णा आंधळे हा फरार असल्याची माहिती सध्या समोर येते. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणात या तिघा जणांना लोकेशन देणारा जो व्यक्ती होता त्याला सीआयडीने ताब्यात घेतलेलं होतं आणि त्याकडनं मिळालेल्या माहितीच्या आधारावर या तिघांना ताब्यात घेण्यासाठी सापळा रचण्यात आल्याची माहिती समोर येते. तर या तिघांचं लोकेशन मिळवण्यासाठी यांना लोकेशन पुरवणारा सगळ्यात अगोदर सीआयडीने ताब्यात घेतलेला होता आणि त्यानंतर या दोघांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. आणखी तिसरा आरोपी या ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर येते. हे दोनही आरोपी पुण्यामधनं ताब्यात घेतली असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर या संपूर्ण प्रकरणात अंजली दमानिया यांनी देखील आपली प्रतिक्रिया news एटीन लोकमत यांना दिलेली आहे. अंजली दमानिया म्हणालेल्या आहेत की या तीन पैकी दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची बातमी ऐकून बरं वाटलं आणि या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड जो ऑलरेडी आतमध्ये आहे आणि आता हे दोन आरोपी पकडण्यात आले आहेत, त्यात मुख्य आरोपी सुदर्शन घुले असल्यामुळे त्या तिघांकडनं, या सगळ्यांकडनं या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होईल आणि या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा छडा लागेल असं देखील अंजली दमानिया यांनी फोनवरनं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्या हे देखील म्हणालेल्या आहेत की संतोष देशमुख हत्या प्रकरण हे केवळ हत्या प्रकरण नाही तर माणुसकीला काळीमा फासणारं हे प्रकरण आहे. ज्या पद्धतीनं त्यांची हत्या करण्यात आली, अंगावरती अक्षरशः काटा येतो असं त्या म्हणालेल्या आहेत. तर सुदर्शन Ghule, Sudhir Sangle हे दोन आरोपी सध्या पकडण्यात आले. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते, ब्रेकिंग बातमी सध्या समोर येते. या दोनही आरोपींना पुण्यातनं ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि तिसऱ्या आरोपीचा लोकेशन हे पोलिसांना मिळाले असल्याची माहिती सध्या समोर येते. तर मंडळी, या दोन आरोपींना सध्या सी I D तसेच महाराष्ट्र पोलिसांनी पुण्यामधून ताब्यात घेतल्याची ही ब्रेकिंग बातमी सध्या फ्लॅश होती आहे.